Anubhuti टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि तुमची ऊर्जा काय आहे हे पाहणार आहोत आणि काय मार्गदर्शन टॅरोद्वारे तुम्हाला आहे. याकरिता आपण दोन डेक वापरणार आहोत, ओशो टॅरो आणि हे नॉर्मल टॅरो. पहिलं कार्ड आलंय शेअरिंगचं, दुसरं कार्ड आलंय राईपनेस, नाईन ऑफ पेंटॅकल्स. दोन्ही कार्ड खूप छान आहेत. तिसरं कार्ड आलंय the lover. चौथं कार्ड आलंय गायडन्स. आणि पाचवं कार्ड आलंय गिल्ट. हे एक कार्ड सोडलं तर सगळी कार्ड्स खूप छान आहेत. कुठेतरी मनात एक नकारात्मक ऊर्जा आहे, आक्रोश आहे मनात की माझ्याबाबत असं का झालं, काहीतरी अन्याय तुमच्यावर झालेला आहे आणि त्याबाबत तुम्हाला असंख्य प्रश्न आहेत आणि ते तुम्हाला सहन होत नाहीये. अशी जी तुमची ऊर्जा होती किंवा आत्ताही आहे, पण ती ऊर्जा आता तेवढी तीव्र नाहीये. ही कदाचित तुमची आधीची ऊर्जा असू शकते, कारण बाकीची सगळी कार्ड्स खूप छान आहेत. शेअरिंगचं कार्ड सांगतंय की तुमच्याकडे खूप सारी समृद्धी आहे, तुमच्याकडे खूप ज्ञान आहे, देण्यासारख्या असंख्य गोष्टी तुमच्याकडे आहेत आणि जी काही मेहनत तुम्ही घेतली आहे त्यात तुम्हाला यश मिळत आहे आणि ते यश तुम्ही सगळ्यांबरोबर साजरं करत आहात. असंख्य लोकांना तुम्ही मदत करत आहात किंवा मार्गदर्शन करत आहात, कारण खालचं कार्ड सुद्धा गायडन्स आहे, म्हणजे तुम्ही मार्गदर्शन करत आहात किंवा ज्ञान देत आहात. हे तुमचं जे वैभव आहे, समृद्धी आहे, ती तुमचं जे काही काम आहे त्यातून किंवा तुम्ही लोकांना एक योग्य दिशा दाखवता, तुमच्याकडे पाहून लोकांना काहीतरी करावंसं वाटतं की आपण सुद्धा ह्यांच्याप्रमाणे केलं पाहिजे म्हणा, किंवा तुमचे जे विचार आहेत, तुमचं जे काही कार्य आहे त्यातून लोकांना मार्गदर्शन मिळतं. आणि इथे एक उदबत्ती नव्हे, मेणबत्ती दिसत आहे. तुम्ही प्रकाश वाटेवर लोकांना नेत आहात, प्रकाश दाखवत आहात, योग्य काय आहे हा ज्ञानाचा प्रकाश असू शकतो किंवा जे काही जिथे कुठे लोकांना कळत नाहीये की आपण कसं वागलं पाहिजे, तिथे तुम्ही तुमच्याकडे जे काही ज्ञान आहे किंवा जे काही तुमच्याकडे आहे, मग ते प्रेम असेल किंवा जे काही तुमच्याकडे आहे त्यातून तुमचं जे काही साधन आहे त्याचा उपयोग करून तुम्ही त्यांना मार्गदर्शन करत आहात. अशी तुमची आत्ताची ऊर्जा आहे. हे कार्ड सांगताय जो काही तुमच्या मनात आक्रोश होता किंवा जे काही वाईट भावना, राग, द्वेष किंवा एक चीड, अन्याय झालेल्याची एक जी भावना होती, तिथे आता तुम्हाला खूप सारं प्रेम मिळत आहे. म्हणजे ही भावना तुमची आता ह्या भावनेचा उपचार झालेला आहे. ही नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि तुमच्या मनात तुमचं जे हृदयचक्र आहे तिथे ही भावना, द्वेषाची भावना जी निर्माण झाली होती, ज्यामुळे हे हृदयचक्र असंतुलित झालं होतं, ती नकारात्मक ऊर्जा आता तिथून निघून गेली आहे आणि त्यामुळे त्या नकारात्मक ऊर्जेची जागा एका सकारात्मक विचाराने, खूप साऱ्या प्रेमाने घेतलेली आहे. मग हे प्रेम तुमचं स्वतःवर असू शकतं किंवा सगळ्यांना तुम्ही खूप काही देऊ इच्छिता. एक चांगली भावना, चांगला हेतू तुमच्या कार्यात असू शकतो. हे पाहिलं आपण तुमची आत्ता काय ऊर्जा आहे. आता आपण पाहू येणाऱ्या काही दिवसात तुमची ऊर्जा कशी असेल. टेम्परन्सचं कार्ड आलंय, म्हणजे दोन गोष्टी ज्या विरुद्ध गोष्टी आहेत, मग ती भीती असेल तुमची आणि तुमचा उत्साह असेल, तर त्या भीतीवर तुम्ही तुमच्या उत्साहाने मात करा. आणि इथे तुम्हाला ब्रह्मांडाचा आशीर्वाद सुद्धा आहे. तुमचे जे कोणी देवदूत आहेत किंवा ज्या ज्या दैवी शक्तीवर तुमचा विश्वास आहे त्याचं पूर्ण सहाय्य तुम्हाला आहे. आणि हे कार्ड असं सुद्धा सांगतंय की जो कप तुमचा तुटला होता, म्हणजे ज्यातून आता ते पाणी सांडणार होतं, तर त्या कपातून, त्या तुटक्या कपातून तुम्ही एका चांगल्या कपात ते पाणी ओतत आहात. याचा अर्थ काय की जे काही वाईट झालं तुमच्या बाबतीत इथे, कारण हे गिल्टचं कार्ड आहे, म्हणजे तुमच्या बाबतीत काहीतरी अन्याय झालेला आहे, तर जे काही तुमच्या बाबतीत वाईट झालं त्यातून तुम्ही काहीतरी चांगलं कसं घडवता येईल हे पाहत आहात. ती बुद्धी तुमच्याकडे आता तुम्हाला प्राप्त झालेली आहे आणि ती क्षमता तुमच्यामध्ये आहे की त्या वाईटातून सुद्धा तुम्ही तुमचं आणि असंख्य लोकांचं जग सुंदर कसं करू शकता. पुढचं कार्ड आलंय हाय प्रिस्टेसचं. तुम्ही हाय प्रिस्टेसची ही ऊर्जा आध्यात्मिक ऊर्जा सुद्धा आहे आणि त्या स्त्रीला, त्या व्यक्तीला हे पूर्ण माहिती आहे की काय आजूबाजूला चाललेलं आहे. ते ज्ञान तिला तिच्या अंतर्ज्ञान शक्तीने आपोआप प्राप्त होतं आणि ही तुमची ऊर्जा तुम्ही घेऊन असंख्य लोकांना मार्गदर्शन करत आहात. टेम्परन्सचं हे कार्ड आणि हाय प्रिस्टेसचं हे कार्ड, दोन्ही कार्डमध्ये जो पेहराव आहे तो पांढऱ्या रंगाचा आहे. दोन्हीकडे ईश्वरीय शक्तीचा भास आहे. म्हणजे तुम्हाला जी काही शक्ती, अंतर्ज्ञान शक्ती प्राप्त झालेली आहे ती ईश्वरी कृपेने आहे आणि त्यामुळेच ईश्वराशी तुम्ही कायम जोडलेले असाल. ध्यान करणं किंवा जप करणं, शांत राहणं हे तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि हे जर तुम्ही करत राहिलात तर तुम्ही तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीने असंख्य लोकांना उत्तम मार्गदर्शन करू शकता. आणि तुम्हाला हे पण सांगितलं जात आहे की तुम्हाला तुमची ऊर्जा आणि तशीच राहील, कारण आपण ही जी कार्ड्स काढली आहेत ती मार्गदर्शनासाठी नसून ही कार्ड्स आपण तुमची ऊर्जा भविष्यात कशी असेल हे पाहत आहोत. म्हणजे ह्या येत्या काळात तुम्ही संतुलित राहाल आणि जे काही तुमच्या बाबतीत वाईट झालं त्यातून तुम्ही खूप काही सुंदर गोष्टी घडवू शकाल. तिसरं कार्ड सुद्धा खूप छान आलंय. थ्री ऑफ कपचं कार्ड आहे, सेलिब्रेशनचं कार्ड आहे. येत्या काही दिवसात तुम्ही आनंद साजरा कराल. एखाद्या फंक्शनला जाऊ शकता मित्रमैत्रिणींबरोबर किंवा नात्यात काही एखादा कार्यक्रम असेल तर त्याला जाऊ शकता किंवा जे काही तुमचं काम आहे त्यात तुम्हाला यश मिळाल्यामुळे तुम्ही आनंदी असाल. तुम्हाला असं वाटेल की आपण जे काही करतोय त्यात आपल्याला त्या मेहनतीचं फळ मिळत आहे आणि तो आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसेल आणि तो असंख्य लोकांशी शेअर करावा असं तुम्हाला वाटेल.
सेवन ऑफ सॉर्टची ऊर्जा आली आहे. ही एक नकारात्मक ऊर्जा आहे, पण हे कार्ड आपण इथे बाकीची कार्ड सगळी सकारात्मक आहेत. म्हणजे जी काही तुमची नकारात्मक ऊर्जा होती, जी गिल्टची ऊर्जा होती, ती आता निघून जात आहे, पळून जात आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त आध्यात्मिक होत आहात. हा जो गिल्टी भाव आहे, हा जो द्वेषाचा किंवा असा एक काहीतरी वाईट झाल्याचा जो भाव आहे, तो तुमच्या नातेसंबंधात असू शकतो. काहीतरी तुमच्या भावनांशी संबंधित गोष्टी अशा आहेत की जिथे तुम्हाला त्रास झाला, त्या सगळ्या नकारात्मक, ती सगळी नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यातून निघून जात आहे. The hierophant. गिल्टच्या कार्डच्या वर येत्या काळात हेरोफेंटचं कार्ड आलंय. म्हणजे आणि वरचं कार्ड सुद्धा द लवरचं होतं. खूप सारं प्रेम मिळेल आणि जिथे कुठे तुम्हाला भीती वाटत होती त्या भीतीवर तुम्ही मात करून त्या पदावर पोहोचाल जिथे तुम्ही मार्गदर्शन करू शकता. इथे सुद्धा गायडन्सचं कार्ड आलंय आणि हे हेरोफंटचं कार्ड सुद्धा ह्या व्यक्तीमध्ये ती क्षमता आहे की ती असंख्य लोकांना योग्य ती चावी देऊ शकते, योग्य ते मार्गदर्शन, योग्य दिशा दाखवू शकते. हे कार्ड युनियनचं सुद्धा असू शकतं. म्हणजे जसं लवरचं कार्ड आहे तर भीती आणि तुमचा उत्साह याचं युनियन होणार आहे, ते एकत्रित येणार आहे. आणि 5चा आकडा आहे, वरचं कार्ड सुद्धा सेलिब्रेशनचं कार्ड आहे. म्हणजे ह्या स्थितीत ही जी गिल्टची भावना होती, अन्याय झाल्याची जी भावना होती, ती आता ज्ञानात, म्हणजे त्या अनुभवाने तुम्हाला इतकं संपन्न केलं आहे की ते ज्ञान आता तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकता. ती क्षमता तुमच्यामध्ये आलेली आहे. तुम्ही एक उत्तम गुरु होऊ शकता, मार्गदर्शक होऊ शकता, शिक्षक होऊ शकता.
असंख्य लोक तुमच्याकडे मार्गदर्शन घ्यायला येऊ शकतात किंवा तुम्ही असंख्य लोकांना मार्गदर्शन करू शकता, कारण तुमच्याकडे प्रत्येक गोष्टीचा, म्हणजे अवघड जरी गोष्ट वाटली तरी त्यातून कसा मार्ग काढता येईल ह्याबाबतचं ज्ञान तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. आता आपण पाहूया की तुम्हाला तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. पार्टिसिपेशन. तुम्हाला सांगण्यात येतंय की तुम्ही असंख्य लोकांबरोबर मिळून काम करा. इथे ही 4ची ऊर्जा आहे, म्हणजे तुमच्या आयुष्यात स्थिरता येईल आणि जे काही तुमचं रोजचं शेड्यूल आहे त्यात एक तुम्ही संतुलन ठेवण्याचा प्रयत्न करा की कसं नियोजन करता येईल. तुमची फार धावपळ होत असेल तर कोणतं काम आधी करायचं आणि कोणतं काम नंतर करायचं याबाबत तुम्हाला जर तुम्ही नियोजन केलं आणि असंख्य लोकांबरोबर जर तुम्ही काम केलं तर येत्या काळात तुम्ही निश्चिंत व्हाल, स्थिरता तुमच्या आयुष्यात येईल. आणि हे असंख्य लोकांबरोबर काम करणं तुम्हाला निर्भय बनवेल. इथे सुद्धा नंबर 4ची ऊर्जा आहे, the rebel, म्हणजे जो काही अन्याय झाला त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची क्षमता, त्या साखळ्या, बंधनाच्या साखळ्या तोडून तुम्हाला बाहेर यायचं आहे. तुमचा जो ज्ञानाचा प्रकाश आहे तो घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. ती मशाल तुमच्या हातात ईश्वराने दिलेली आहे, ती तुम्हाला पुढे न्यायची आहे. 4 4चा आकडा तुम्हाला दिसू शकतो, हा एंजल नंबर तुम्हाला दिसू शकतो आणि 4चा आकडा स्थिरतेबद्दल सांगतो. एक शिस्त जर तुम्ही तुमच्या आयुष्यात ठेवली तर ह्या संघर्षमयी जीवनात सुद्धा तुम्ही खूप पुढे जाल आणि तुमची ही मशाल तुम्ही खूप दूरवर घेऊन जाल. आणि हा जो तुमचा संघर्ष आहे तो फक्त तुम्हाला स्वातंत्र्य देणार नाही तर असंख्य लोकांना मार्ग दाखवेल.
हे होतं आजचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.